Bigg boss Marathi episode number 6चा review मी करणार आहे, पण त्याआधी आपण बोलून घेऊया भाऊचा धक्का. उद्याचा लेटेस्ट प्रोमो आलेला आहे. तुम्ही जर बघितला नसेल तर पहिले मी त्याच्याबद्दलच बोलते आणि मग आपण रिव्ह्यू स्टार्ट करूया. रितेश देशमुख जाम भडकले कोणावर? तन्वी आणि दीपालीवर. मी तुम्हाला बोलली होती 100% तन्वीची जबरदस्त क्लास लागणार आहे आणि ते लागली पण. सर्वात आधी रितेश सर आल्यावर बोलले, रितेश सर बोलले, तन्वी कोलते, तू किती बोलते, हं? कारण नसताना बोलत राहते, वाटेल ते बोलत राहते, हं? मला सांगा, तुम्हाला काय भांडणात करिअर वगैरे करायचं आहे की काय करिअर करायचं आहे तुम्हाला भांडणात? हे बोललं. त्यानंतर दीपालीला बोलले, दीपाली, संक्रांतीचा दिवस होता, सणासुदीचा दिवस होता, आपण काय बोलतो तेव्हा? तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि तुम्ही काय केलं? ऐन सणाच्या दिवशी तुम्ही भांडला तिच्याशी. हं? नाही सर, पण तन्वी, एक मिनिट, मी बोलतोय, हं? मी बोलतोय ना, तर माझ्यामध्ये बोलू नका, असं बोलले रितेश सर. माझ्यामध्ये बोलू नका. दीपाली बोलली, तन्वीला बोलायचं होतं माझ्याशी. मग रितेश सर बोलले, यात वाईट काय मग? त्यांना बोलायचं होतं तर यात वाईट काय मग? मग दीपाली बोलली, नाही आरडी, मला तसं म्हणायचं नाव होतं. एक मिनिट, याच्यावर जामच भडकले रितेश. रितेश सर म्हणले, माझं नाव आरडी नाही, माझं नाव रितेश आहे. आणि इथेच प्रोमो कट झाला. हो, उद्या जबरदस्त बॅशिंग होणार आहे. कोणाची? तन्वी आणि दीपालीची. होय. मला वाटतं उद्या जास्तीत जास्त क्लास ही तन्वीची हो लागणार आहे, कारण तन्वी दीपालीच्या करिअरबद्दल पण बोलली आणि दीपाली ते मला वाटतं ते राधाची लावणीबद्दल बोलली आणि त्याच्याबद्दल पण काहीतरी बोलणं होईल. म्हणजे रितेश सर, एक मिनिट, उद्या आहे ना मी ना तो व्हिडिओ करणार आहे ज्यात रितेश सर कोणकोणते मुद्दे मांडतील भाऊच्या धक्क्यावर, हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर उद्याचा व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका, नक्कीच बघा. आणि आता तर मी करते रिव्ह्यू. आता हा व्हिडिओ मी कट करते आणि रिव्ह्यू स्टार्ट करते, रिव्ह्यू करते. तर हा होता लेटेस्ट प्रोमो आणि जबरदस्त प्रोमो. तुम्ही पण जाऊन नक्कीच बघा, यूट्यूबवर आहे, तुम्ही जाऊन नक्कीच बघा प्रोमो, जबरदस्त प्रोमो आहे. आणि मी सांगू तुम्हाला, तन्वीची जबरदस्त क्लास लागणार आहे उद्या. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात? मी तर खूप आहे. आणि हो, रिव्ह्यू बघायला बिलकुल विसरू नका, जो याच्यानंतर मी शूट करणार आहे. ओके, तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल, एक खाली लाईकचं बटन असतं यार, तुम्ही एक लाईकसुद्धा नाही दाबते, इवन सबस्क्राईबसुद्धा नाही करत आहे चॅनलला. सगळे अपडेट्स पाहता पण सबस्क्राईब नाही करत आहात, इवन लाईकही देत नाही, एकही लाईक राहत नाही.